अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, श्रावण मासातील पहिला दिवस. खरं तर संपूर्ण श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. विशेष करून श्रावण महिन्यात स्नानाला, दानाला, दीपदानाला, ब्राह्मण भोजनाला विशेष महत्त्व दिलं जातं. जितकं महत्त्व श्रावण मासाला आहे, किंबहुना त्यापेक्षा थोडं जास्त महत्त्व हे श्रावणातील प्रत्येक सोमवाराला आहे. आज योगायोगाने श्रावण महिन्यातील पहिल्याच दिवशी पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. तब्बल 70 वर्षानंतर हा आलेला पहिला योग आहे. त्यामुळे आजचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या श्रावणी सोमवाराचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण रुद्राभिषेक घालत असतो, श्रावण महिन्यात आपण महादेवांची पूजा करत असतो, महादेवांना प्रसन्न करणारे विशेष उपाय करत असतो, महादेवांच्या पिंडीवरती काही विशेष वस्तू अर्पण करत असतो. पण या संपूर्ण महिन्यामध्ये जर सर्वात जास्त महत्त्व किंवा महादेव जर कशाकडे प्रसन्न असतात, महादेव कुणावरती प्रसन्न होतात किंवा महादेव कुणाकडे आकर्षित होतात, तर ती जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मंत्र. या महिन्यामध्ये असंख्य लोक अशी आहेत जी मोस्टली ब्राह्मण लोक अशी आहेत. तुम्ही बघाल तर केदारनाथ किंवा मोठमोठ्या धार्मिक स्थळी जातात आणि तिथे जाऊन संपूर्ण महिनाभर व्रत करतात, संपूर्ण महिनाभर मंत्रांचं पठण करतात. कारण या महिन्यामध्ये सर्वात विशेष आणि सर्वात जास्त महत्त्व हे मंत्रांना आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या श्रावणी सोमवारचा एक असा उपाय सांगणार आहे किंवा एक असा मंत्र सांगणार आहे, जर आज या श्रावणातील पहिल्याच सोमवारी तुम्ही या मंत्राचं पठण केलं किंवा हा एक मंत्र जर तुम्ही आज दिवसभर म्हटला तर नक्कीच अखंड तुमच्या घरात महादेवांची कृपा राहील, माता पार्वती प्रसन्न राहील, ज्यामुळे तुमचं जे दुर्भाग्य आहे ते भाग्यात बदलत जाईल आणि मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेचीही पूर्तता होईल. आज असणाऱ्या श्रावणी सोमवारचा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्यांनी काही सेवा केली नसेल किंवा ज्यांना काही जास्त उपाय करायला जमले नसतील किंवा ज्यांना जे बाहेरगावी आहे ताई आम्हाला इच्छा खूप आहे पण आम्हाला जमणार नाही, तर त्यांच्यासाठी हा अत्यंत अत्यंत प्रभावी उपाय आहे. या उपायाने तुम्हाला व्रताचं फळ लाभेल. या उपायाने संपूर्ण श्रावण मासाचं किंवा संपूर्ण श्रावणातील सोमवाराचं तुम्हाला पुण्य लाभेल. आणि ज्यांनी रुद्राभिषेक करून आलेले आहेत, खूप छान छान पूजा केलेली आहे, सगळं केलेलं आहे, तर त्यांनी देखील हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता माझी पण पूजा अर्चा सगळं झालेलं आहे, तरीही मी हा जो उपाय आहे हा उपाय दुपारनंतर म्हणजे 3 नंतर करणार आहे. आता सगळ्यात पहिले यासाठी तुम्हाला 3 बेलपत्र घ्यायचे आहे.
या उपायासाठी, या मंत्रासाठी तुम्हाला 3 बेलपत्र, बेलपत्र जे असतं बघा, 3 पानांचं एक बेलपत्र, पुन्हा 3 पानांचं दुसरं बेलपत्र आणि पुन्हा 3 पानांचं तिसरं बेलपत्र, अशी 3-3 पानांची तुम्हाला 3 बेलपत्र बेलाची पानं घ्यायची आहेत. ठीक आहे, तीनही बेलाची पानं तुम्हाला स्वच्छ अगोदर पाण्यामध्ये धुवायची, म्हणजे ती स्वच्छ क्लीन करायची आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्या देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावायचा. आता सकाळपासून जो दिवा तुम्ही लावून ठेवलेला आहे तोच दिवा ठेवा, वेगळा दिवा लावण्याची काही गरज नाही. फक्त बसण्यासाठी एक आसन घ्या आणि त्यानंतर हे जे बेलपत्र आहे या बेलपत्रावरती चंदनाने एका वाटीत चंदन घ्यायचं. ओलं असेल तर उत्तम, जर सुकं असेल तर चंदनाने त्यात एक किंचित एक थेंब पाण्याचा फक्त घाला, ते मिक्स करा आणि एक आंब्याची किंवा बेलाचीच एखादी काडी असेल तर ती काडी घ्या. आता हे 3 बेलांचं जे पान आहे या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जी पण इच्छा असेल, नोकरी असेल तर नोकरी, तीनही पानांवरती तुम्हाला, म्हणजे एक बेलपत्र आहे त्याची 3 पानं आहेत, तीनही पानांवरती नोकरी नोकरी नोकरी. पुन्हा दुसरं पान घ्यायचं, त्यावरती पण नोकरी नोकरी नोकरी. पुन्हा तिसरं पान घ्यायचं, त्यावरती पण नोकरी नोकरी नोकरी. विवाहासाठी करताय विवाह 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 विवाह. कर्जमुक्तीसाठी करताय कर्जमुक्ती कर्जमुक्ती कर्जमुक्ती. प्रमोशनसाठी करताय प्रमोशन प्रमोशन प्रमोशन. तुम्ही उद्योग व्यापारासाठी करताय उद्योग व्यापार, जे काही असेल ते तुम्हाला त्याच्यावरती लिहायचं आहे. म्हणजे जी पण तुमच्या मनात इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या बेलाच्या पानावरती तुम्हाला लिहायची आहे, पण ती चंदनाने लिहायची आहे. त्याच्यानंतर हे एक बेलाचं पान आपल्या उजव्या हातात घ्यायचे. उजव्या हातात घेऊन मनात एक इच्छा धरायची आहे आणि त्यानंतर जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र जो आहे तो आहे रुद्र गायत्री मंत्र. आजचा विशेष आणि अत्यंत प्रभावी असणारा रुद्र गायत्री मंत्र. बघा मंत्र आहे का, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर हा रुद्र गायत्री मंत्र 21 वेळा म्हणायचा. पुन्हा एकदा सांगते, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ठीक आहे, हा मंत्र 21 वेळा म्हणून झाला की त्याच्यानंतर हे जे बेलाचं पान आहे हे पान आपल्या देवघरामध्ये महादेवांची पिंडी असेल किंवा माता पार्वतीचा फोटो असेल किंवा मग महादेवांची प्रतिमा असेल तर तिथे हा बेलाचं पान अर्पण करायचं. काहीच नसेल तर देवघरात जो तुम्ही दिवा लावलेला आहे त्या दिव्याला अर्पण करा. पुन्हा दुसरं बेलाचं पान घ्यायचं, पुन्हा हा मंत्र 21 वेळा म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची, पुन्हा हे पान अभिमंत्रित करून त्या दिव्याच्या जवळ किंवा महादेवांची पिंडी असेल तर त्याच्यावरती अर्पण करायचं. सेम पुन्हा तिसरं पान घ्यायचं, पुन्हा उजव्या हातात ते पान घेऊन इच्छा व्यक्त करून 21 वेळा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. पुन्हा हा मंत्र म्हणायचा आणि तिसरं जे पान आहे ते देखील त्या दिव्याच्या जवळ अर्पण करायचं. तीनही आपली पानं अर्पण करून झाली, तीनही पानं अर्पण करून झाली की त्याच्यानंतर ही जी तीनही पानं आहेत ही पानं एक अर्धा एक तास अशीच ठेवून द्यायची. त्याच्यानंतर बघा, हा उपाय तुम्ही आज दिवसभरात कधीही केला तरी चालेल. त्यानंतर काय करायचं, अर्धा एक तास झाला की त्यातील तीन पानं जी आपण अर्पण केलेली आहे त्यातील एक पान उचलायचं, ज्यावरती आपण इच्छा लिहिलेली आहे, जी तीन पानं अर्पण केली होती त्यातील एक पान उचलायचं आणि जी दोन पानं आहेत ही दोन पाने तशीच आपल्या देवघरामध्ये ठेवायची. जे एक पान आपण तिथून उचललेलं आहे हे पान तुम्हाला एका सफेद कापडात गुंडाळून, कापड सफेदच असावं, सफेद कापडात गुंडाळून हे पान तुम्हाला तोपर्यंत तुमच्यासोबत किंवा जवळ ठेवायचं आहे जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये. अखंड एक महिना असेल, 15 दिवस असेल, 21 दिवस असेल, जेवढं शक्य असेल तेवढं, पण तेवढा दिवस हे पान तुमच्यासोबत ठेवायचं आहे. दररोज फक्त ही सफेद पोटली सकाळी देवपूजा किंवा जे काही कराल तेव्हा काढायची, जिथे तुम्ही ठेवलेली आहे तिथून इच्छा व्यक्त करायची आणि दररोज जेवढे दिवस हे पान तुमच्या जवळ असणार आहे तेवढे दिवस दररोज तुम्हाला हा रुद्र गायत्री मंत्र म्हणायचा आहे. रुद्र गायत्री मंत्र 21 वेळा म्हणून हे पुन्हा जे पान आहे ते आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवायचं आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल, आता 11व्या दिवशी, 21व्या दिवशी, 51व्या दिवशी, ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल तर त्या दिवशी हे पान तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती सोडून यायचं आहे. महादेवांची पिंडी म्हणजे गावात कुठेही मंदिर असेल तिथे किंवा परगावी जा तिथे मंदिरामध्ये हे पान अर्पण करून या. जर महादेवांचं मंदिर नसेल तर वाहतं पाणी असेल त्या पाण्यामध्ये हे पान सोडलं तरीही चालेल. जी दोन पानं आपण महादेवांना, जी दोन पानं देवघरात आपण ठेवलेली आहेत, अन्य दोन पानं ही दुसऱ्या दिवशी विसर्जित करा किंवा जे निर्माल्य असतं त्या निर्माल्यात तुम्ही टाकले तरीही चालतील. फक्त एकच पान सोबत ठेवायचं आहे आणि दोन पानं ही निर्माल्यात टाकायची आहेत. बघा, या उपायाने तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील, अडलेली तुमची जी कामं आहेत ती पूर्ण होतील. जो मंत्र तुम्हाला सांगितलेला आहे रुद्र गायत्री मंत्र, जसं गायत्री मंत्र हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. गणेश गायत्री मंत्र जो आहे हा गणपती बाप्पांचा सर्वात सिद्ध मंत्र आहे. जसं विष्णू गायत्री मंत्र जो आहे तो भगवान विष्णूंचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. त्याच पद्धतीचा रुद्र गायत्री, ज्याला शिव गायत्री मंत्र असेही म्हटलं जातं, हा मंत्र भगवान शिवशंकरांचा अत्यंत सिद्ध मंत्र आहे. जसं तुम्ही आजच्या दिवशी 21 21 21 वेळा या मंत्राचं पठण कराल ना, तसं तुम्हाला कुठेतरी प्रचिती यायला सुरुवात होईल, तुमच्या कामातील अडथळे दूर होतील, भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा ज्या आहेत त्यांची पूर्तता होईल. अत्यंत साधी सोपी सेवा आहे, आजची ही खास सेवा आहे. आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.